सर नमस्कार,
नमस्कार.
कसे आहात?
एकदम छान.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्तानं I love नगर आणि letsup घेऊन आलेला आहे सारे जहाँ से अच्छा उपक्रम. ह्या निमित्ताने आम्ही तुमच्याशी साधणार आहोत झटपट संवाद. सर तयार आहात?
अगदी पक्का.
पहिला प्रश्न, आठवणीतील स्वातंत्र्य दिन.
आठवणीतला स्वातंत्र्य दिन शाळेमध्ये हापचड्डीत जाऊन सकाळी सकाळी लवकर पटकन झेंडावंदनाची जी लगबग असायची आणि गावातून एक प्रभात फेरी निघायची, तर तो कायम आठवणीत राहणारा.
आजचा भारत कशात शोधाल?
लहान मुलांमध्ये.
देशाचं बलस्थान कशात आहे?
भारतीय संस्कृतीमध्ये.
उद्योजक विश्वातील तुमचा आदर्श?
JRD Tata.
आवडतं पुस्तक?
Shrimad Bhagavad Gita.
आवडतं पर्यटन स्थळ?
ऋषिकेश.
ह्या स्वातंत्र्य दिनाचा संकल्प काय आपला?
योगासन आता खेळामध्ये समाविष्ट झालेला आहे आणि त्यामुळे योगासनांचा प्रचार प्रसार आपल्या नगर जिल्ह्यामध्ये अति जलद गतीनं करणं आणि आपल्या नगर जिल्ह्याला पुढच्या खेलो इंडियामध्ये योगासनात सर्वाधिक मेडल्स आणणं हा संकल्प आहे.
सर खूप खूप धन्यवाद. ह्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.